सरकार स्थापन झाल्यावर राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पात्र महिलांच्या अर्जाची तपासणी करण्यासाठी सरकार नवी प्रक्रिया सुरू करण्याच्या तयारीत आहे. या योजनेसाठी करण्यात आलेले अर्ज योग्य आहेत की नाहीत याबाबत तपासणी केली जाईल. आर्थिक सहाय्य वितरणात पारदर्शकता आणण्यासाठी ही प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. पडताळणीत प्रामुख्याने कागदपत्रांचे क्रॉस व्हेरिफिकेशन केले जाणार आहे. यात ओळखीचा पुरावा, उत्पन्नाचा पुरावा व अर्जदारांनी दाखल केलेल्या इतर कागदपत्रांची पडताळणी होईल. यानंतर प्रत्यक्ष पडताळणीसाठी थेट लाभार्थ्यांच्या घरी अधिकारी जाणार आहेत. यासाठी सर्वेक्षण केले जाईल. याद्वारे खरे की खोटे यासाठी त्यांनी सादर केलेल्या माहितीची इतर माहितीशी तुलना केली जाणार आहे. यात मतदार याद्या, आयकर रेकॉर्ड किंवा आधार लिंक यांचा समावेश राहील. ही तपासणी प्रक्रिया राज्य व स्थानिक सरकारी अधिकारी, समाज कल्याणसह अनेक विभागामार्फत केली जाणार आहे.